नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 4000च्या पैठणीचा खूप सुंदर असा डिझायनर ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाहीची डिझाईन, मागील डिझाईन, प्रिन्स कट ब्लाऊज एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. तर चला सुरुवात करूया. ब्लाऊज पीस कट करून घेतलाय. आता या ठिकाणी आपली साईज आहे 38 आणि घडी मी या ठिकाणी 14 इंचाची घेते. तुम्ही पेपर पण घेऊ शकता जर तुमच्याकडे अस्तर कमी असेल तर. तर मी 9.5, मग किती 10.5, 11.5, 12.5, 13.5 आणि 14, म्हणजे माझं 4.5 इंच मी जास्त घेतले. तुम्ही 4 पण जास्त घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण घडी कट करून घ्यायची. 14 इंचाची घडी या ठिकाणी आपली झालेली आहे. हाईट आहे आपली मागील 15.5 आणि पुढील 16.5. ही तुमची उंचीनुसार राहील बरं का. तुमची जर उंची 14 असेल तर तुम्ही 15-16 घेऊ शकता. पूर्ण कपडा लागलेला आहे 15.5 आणि 16.5चा. पलटी करायचा आहे. शोल्डर आहे 3 इंच, त्यानंतर अडीचची पट्टी, त्यापुढे मी 2 लाईन म्हणजे 0.75 इंच घेतले. 6.25 झाले, मोंडा 6.5, त्यानंतर मोंडा अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण असे आकार या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचे. त्यानंतर पुढील गळा आहे 7 इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. सेंटर बघायचं आहे 11 इंच शोल्डरपासून खाली, इथे 4.5 इंच, 11 मधोमध 4.5. नाही समजलं तर याचं दोन्हीचं मध्य करा, असं मोजा पट्टीचं, शोल्डर पट्टीचं माप आणि त्याचं मध्य पकडा. लाईन करून 1 इंच पुढे, पुन्हा एकला तिरकी लाईन, पुढे 1.5 इंच, वरती 1.5 इंच. ठीक आहे, प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डरच्या मधोमध कट करायचे. मागील गळा आपला बोटनेक आहे आणि पुढील हुक आहे, तर 4.25 इंच आलं पाहिजे इथे बघा, 4.25, 38पर्यंत 4.25, 1.25 इंचाने मी मागं सरकवला आहे कपडा, 4.25 बरोबर आलं इथे. मोंडाचा आकार या ठिकाणी आता इथे थोडीशी कट मारूया. मोंडाचा आकार पहिला कट करून घेतला, त्यानंतर कपडा एकमेकाला बाजूला करून घ्यायचा. इथे लाईन करूया. 10.5चा गळा चौकोन करायचा आहे, पुन्हा इथे 4.25 इंच, इथे 3 इंच किंवा 3.5 घ्या, 3.5 इंच गळ्याचा आकार देऊन घ्यायचा वरचा, आणि खालचा आकार एक लाईन खाली घ्यायची अशी या पद्धतीने. इथे मी किती घेतले, 1.25 इंच, आणि हा आकार असा देऊन घ्यायचा आहे. आता जो खालचा आकार आहे तो सरळ आपण तसंच कट करणार आहोत आणि मधोमध आपण काट वापरणार आहोत. तर खूप सुंदर आणि सोपी डिझाईन आहे. सर्व पैठणी साड्यांवर तुम्ही ट्राय करू शकता, सिल्क साडीवर ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसते. आणि या ठिकाणी आपण ह्या पद्धतीने कट करून घेतले. आता आपल्याला कपडा बाजूला करायचा आहे. त्यानंतर आता पुढील भाग या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपण कट करणार आहोत या पद्धतीने. आता इथे मोजायचं राहिलं होतं म्हणजे आपल्याला बघा आता इथे कट करून घेतले. इथे किती 9.5, मग आपण 9.5मध्ये 1 इंच मिळून 10.5 आणि पुढे मी किती मार्जिनसाठी 2 इंच घेतलं. इथे कमर किती आहे 30 इंच, मग 7.5 आलं पाहिजे आणि त्याच्या पुढे मी 2 इंच ठेवून बाकीचं कट करून घेतले 7.5. आणि शिवण्यासाठी जेवढं तुमचं अंतर असेल ते पण त्यात ॲड करायचं आहे. आता बाहीची घडी या ठिकाणी 4 पदरी 9.5वर इथे खूण केली आणि 8.5 इंच आपण घेणार आहोत उंची. बाही आपली 10.5ची आहे, पण इथे फुगा बाही बनवायची आहे, त्यामुळे 2.5 इंच कमी करून 6 इंच कडेला तिरकी लाईन, त्यानंतर 2 इंच मधोमध 0.75 इंच आणि फुगीर आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा. हा आकार कट नाही करायचा बघा, ह्याच पद्धतीने हा आकार ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ही बाही कटिंग अगदी सोप्या पद्धतीमध्ये फुगा बाही आहे आपली, पण फुगा बाही नवीन पद्धतीची आहे. आपल्याला 4.5 इंचाचा कपडा या ठिकाणी घ्यायचा आहे खालच्या काठासाठी अस्तरचा, म्हणजे शिवून किती होईल 3.5 होईल. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण खालच्या भागाचाही कपडा अस्तरचा कट केला आहे. इथे दंड घेर राहील 5.5, त्याच्या पुढे 2 इंच आणि अशी तिरकी लाईन देऊन घ्यायची. अस्तर आपलं कट झालं आहे. आता आपल्याला कपड्यावरती कटिंग करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी काट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आपल्याला काट कट करायचा आहे, पण बंदवाला काट मी डिझाईनसाठी ठेवला आहे बघा. थोडं थोडं दोन्ही का अंतर जास्त पाहिजे आपल्याला, तर असा साईडचा मी बंदवाला साईडला काढून घेतला, मग बाहीला वापरला. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, जो मागील भाग होता तोही आपला कट करायचा राहिला तर मोजून घेऊया. इथे आपल्याला किती पाहिजे 7.5, त्याच्या पुढे आपण घेत आहोत 2.5 इंच. इथे किती पाहिजे आपल्याला 9.5, त्याच्या पुढे आपण किती घेत आहोत 2.5 इंच. बाकीचा कपडा कट करायचा आहे. मागचा भाग आणि पुढील भाग आपण कपड्यावरती ठेवायचा आहे आणि जसा अस्तरचा कपडा आपण कट केला आहे तसाच या ठिकाणी आपल्याला तो कट करायचा आहे. खूप छान दिसतो हा ब्लाऊज, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. इतका सुंदर हा गळा दिसतो आणि नवीन पद्धतीचा आहे, त्यामुळे त्याचा लुक खूप छान दिसतं. या ठिकाणी मी 9 इंचाचा डबलचा कपडा केला आहे बघा आधी, म्हणजे आपल्याला काय होईल, बाहीला कपडा ॲडजस्ट होतो की नाही ते लक्षात येईल आणि मग पुढील पार्ट आपल्याला या ठिकाणी ठेवता येईल. मधोमध कट करूया या पद्धतीने.
आता प्रत्येक पार्ट या ठिकाणी आपण कट करून घेतलेले आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे लक्षात येईल. खूप सोपी पद्धत आहे. टॉप शिलाई क्लासवरती व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. इथे कॅनव्हास पेपर कपडा चौकोनमध्ये मी कट करून घेतला आणि शिलाई करून घेतली. त्यानंतर जो अस्तरवाला कपडा तो आपल्याकडे ठेवायचा आहे आणि मागचा जो भाग आहे त्याला शिलाई करून घेतलेली आहे या पद्धतीने सगळीकडे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त त्यावरती ठेवायचं आहे. सुईचा भाग त्या अस्तरवरती येईल आणि उलटा भाग वरती येईल. या पद्धतीने शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना जेवढं शिलाईचं अंतर तुमचं सुरुवातीला येईल ना तेवढंच तुम्ही शेवटपर्यंत द्यायचं आहे. नाही तर काय काय होतं, कधी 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 शिलाईचं अंतर कमी होतं, कधी जास्त होतं. तर एकसारखं शिलाईचं अंतर ठेवा म्हणजे ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती बिघडत नाही आणि अगदी छान असा हा ब्लाऊज आपल्या या ठिकाणी डिझाईनमध्ये तयार होतो. आता जो उरलेला कपडा आहे तो कट करायचा आहे आतल्या भागाचा. पण जर तुम्हाला वाटलं शिलाई कुठे कमी झाली जास्त झाली तर पुन्हा तुम्ही एकसारखी ती करू शकता. आतील कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. आता बघा, जो कॅनव्हास पेपरचा भाग होता आणि अस्तरचा भाग होता, साधारणतः 1 इंचाची पट्टी आपली साईडनी राहील एवढं अंतर ठेवायचं आहे आणि या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. कडेने थोडं थोडंसं दुमडायचं आहे. इथे तिरकी कातर आणि पूर्णपणे आतमध्ये प्लेन करून, इथं कोना आहे ना तिथे थोडीशी जास्त तिरकी कातर देत चला, म्हणजे जो कोना आहे तो छान येतो. त्यानंतर थोडासा कपडा आणि कॅनव्हास पेपरचा भाग कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. पूर्णपणे आतमध्ये कॅनव्हास पेपरची पट्टी घ्यायची आणि प्लेन करून त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची आहे. एकदम प्लेन करत चलायचं आहे व्यवस्थित कपडा. तुम्ही बघू शकता आपला गळा तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, काठाचा जो भाग होता तो घ्यायचा आहे. अस्तर आणि काठ यावरती आपण शिलाई घेणार आहोत. काठावरती अस्तर ठेवले आणि शिलाई करून घेतली फक्त एकाच बाजूने. त्यानंतर दापटीप आणि पुन्हा आतमध्ये अस्तर घेऊन त्यावरती पुन्हा एक शिलाई.
आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, खालच्या बाजूला शिलाई करून घेऊया फक्त. खाली आपली कमरपट्टीच येणार आहे, त्यामुळे इथे आपल्याला दुमडायचं नाही आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जेवढा आपला अस्तरचा कपडा होता बघा तो घ्यायचा आहे आणि बरोबर खुणा करायचा आहे तिथे, म्हणजे तेवढाच आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि या पद्धतीने तो जोडून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सोपी पद्धत आहे. दोन्ही पण बाजूला जिथे खुणा केल्या तिथे आपण शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता किती मस्त गळा या ठिकाणी तयार झाले. आता या ठिकाणी आपल्याला टक्स घ्यायचे कमरपट्टीचे, ते सॉरी कमरेचे टक्स घ्यायचे. त्यानंतर कमरपट्टी या ठिकाणी आपल्याला जोडायची आहे. टक्स साधारणतः 3-3 इंचाचे दोन्ही बाजूला, कमरपट्टी 1.5 इंचाची सुईच्या बाजूने लावायचे. त्यानंतर त्यावरती दाबटीप द्यायची, पण त्यापूर्वी थोडीशी तिरकी कातर या ठिकाणी आपण देणार आहोत. पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे. तो कपडा होता जो काठाचा तो थोडासा कट करून घेतला आहे, थोडंसं दुमडायचं आहे. मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. मागील भाग आपला झालेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान या ठिकाणी तयार झाला आहे. पण त्यापूर्वी आता बघा इथे तुम्ही जो आपण गळा तयार केला आहे मागचा, तिथे मणी पण तुम्ही लावू शकता आणि अशी जर लेस असेल तर ती लेस पण तुम्ही या ठिकाणी लावू शकता, छान दिसते. किंवा मग मणी ओवून तुम्ही ही डिझाईन अशी या पद्धतीने कव्हर करू शकता. इथे माझ्याकडे लेस होती तर लेस मी आधी लावून घेते आणि मग पुढील भाग आपण बघूया. छानच दिसते बघा. शिलाई मारून घेऊया. व्यवस्थित एकसारखं आपली ही लेस जी आहे ती दोन्ही बाजूला सारखी दिसेल अशा पद्धतीने ही ठेवायची आणि शिलाई करून घ्यायची. बघू शकता आपला गळा किती सुंदर झाला आहे. जो आतला कपडा आपला आपण नेटचा आहे तो कट करूया थोडासा आणि जी पट्टी आपण तयार केली त्याच्यावरती हा आतल्या बाजूने दुमडून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान गळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय. अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी अतिशय सुंदर दिसणारा हा जो डिझायनर ब्लाऊज आहे तो आपला या ठिकाणी मागील गळा झालाय. आता आपल्याला पुढील पार्ट जोडायचा आहे. डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची, अस्तरला आणि कपड्याला एकमेकाला आपण शिलाई ऑलरेडी अगोदरच करून घेतली म्हणजे या ठिकाणी आपल्याला सोप्यात सोपं होतं. डबल शिलाई बघू शकता आकार किती छान या ठिकाणी आपला आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण 0.75 इंचाने आकार खोल करणार आहोत. तर शिलाई मारून घेऊ शकता किंवा खडूनी जरी आखलं तरी चालेल. थोडासा खोल करून घेतलाय बघा आकार पुन्हा. इथे पण थोडंसं नॉर्मल कट करणार आहोत. आता उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजू आपल्या किती छान कप्स लावल्या सारख्या फुगल्या गेलेल्या आहे. अगदी कुठेही चेपलेला नाही आकार आणि खूप छान असा आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा प्रिन्स कटचा जो आपण नवीन आकार शिकलेला आहोत तो खूप सुंदर आहे बघा. तर यानंतर आता आपण काय करणार आहोत, क्रॉस पट्टी न घेता सरळच पट्टी घेतली, फक्त तिची शिलाई आपण क्रॉसमध्ये घेणार आहोत. डबलची पट्टी इथे आपण अर्धा इंचाची चून, त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप, जशी कमरपट्टी लावतो ना सेम तीच पद्धत आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. क्रॉसमध्ये शिलाई दोन्ही बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. आणि आता बघा या ठिकाणी आपला एक हाताचा असा आपण लावतो, एक ईत म्हणतोय बघा, तेवढीच पट्टी आपली आली पाहिजे. तुम्हाला टेप लावायची पण गरज नाही. गोल गळा या ठिकाणी करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू चेक करूया. तर एका बाजूचा कट झाले, दुसऱ्या बाजूचा गोल करून कट करून घ्यायचा आहे. आता काचपट्टी आणि व्हीची पट्टी, काचपट्टी डावीकडे, व्हीची पट्टी उजवीकडे, अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घेतल्या. उजव्या बाजूचा आतल्या बाजूने शिलाई दुमडून, त्यानंतर इकडून थोडीशी दुमडून शिलाई, त्यानंतर जी आपली याची शिलाईची पट्टी आहे त्या पट्टीवरच ही पट्टी ठेवली आणि आपण या ठिकाणी 6 ते 7 व्हीचे आकार देणार आहोत कमी कमी अंतरावरती. त्यानंतर डावी बाजू म्हटली की काचपट्टी सुईच्या बाजूने जोडायची, दुमडून घ्यायचं आहे, शिलाई करायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप, 0.75 इंचाचं अंतर ठेवून मधोमध आपल्याला ही पट्टी आतमध्ये घेऊन शिलाई करायची. गळा बघू शकता तुम्ही, थोडासा मागे पुढे झाला तर पुन्हा तुम्ही खोल या ठिकाणी करू शकता या पद्धतीने.
गळा आपला तयार झाला आहे. आता आपल्याला पायपिंगची पट्टी या ठिकाणी तयार करायची आहे. तर तिरक्यामध्येच कपडा लागणार आहे, तर तिरक्यामध्ये कपडा या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. कपडा कमी असल्यामुळे एकमेकाला जोड या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं दुमडून त्यावरती पुन्हा शिलाई. एकदम सैलमध्ये ही पायपिंगची पट्टी आपल्याला लावायची आहे, जेणेकरून जो गळा आहे आपला तो गोल येईल या पद्धतीने. थोडासा कपडा कट करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्णपणे आतमध्ये मी ही पट्टी घेऊन त्यावरती शिलाई केलेली आहे. दोन्ही पण बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. आता शोल्डर जोडूया. खालचा भाग सुईचा, त्यावरती उजव्या बाजूचा भाग उलटा ठेवलाय आणि या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. आपली मागील पण पायपिंग राहिलेली आहे, ती मागील पायपिंग आपली आपण या कपड्यामध्ये करणार आहोत आणि मग शोल्डर जोडणार आहोत. आता या ठिकाणी एकदम सैलमध्ये ही पट्टी लावा, कारण काय होतं कधी कधी ओढून जर लावलं तर गळा चुकला जातो, व्यवस्थित येत नाही, त्यामुळे थोडंसं या ठिकाणी आपल्याला सैलमध्ये लावायचं आहे. त्यानंतर तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा कट करायचा आहे आणि थोडीशी पायपिंग दिसेल असेल या पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई थोड्याशा अंतरावरती करणार आहोत, म्हणजे हात शिलाई करायची गरज येत नाही. खूप जवळ शिलाई केली तर हात शिलाई करावंच लागते, मग थोडंसं अंतर साईडने ठेवूया. मागचा गळा झाला. आता शोल्डर जे आहे ते जोडायचं आहे. शोल्डर जोडताना खालचा भाग एकसारखा येऊ द्या, वरचा पुढे झाला तरी काय हरकत नाही, कारण आपण 1 इंच वाढवले आहे, थोडंफार मागे पुढे होतो. तर अशा पद्धतीने हा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर डाव्या बाजूचा भाग व्यवस्थित एकसारखा खालचा भाग चेक करायचा आहे, त्यानंतरच वरती आपण शिलाई करणार आहोत. दोन्ही शोल्डर जोडून झालेले आहे. आता आपण साईडला ठेवूया. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, बाही बघायची आहे. तर बाहीसाठी आपण जेवढा कपडा होता एक्स्ट्रा सगळा घेतला, इथे कट मारूया मध्यावरती. आणि आता इथे आपल्याला किती पाहिजे, 9.5चं अंतर पाहिजे. मग मी तिरक्यामध्ये घेत आहे, 9.5 खून केली आणि इथूनच चून आपण चालू करणार आहोत. खाली आणि वरी दोन बाजूला आपण एक खून करून घेतली. आता बघा जी चून आहे ती आपण कशी घेत आहोत, खाली पकडून ठेवायचे आणि वरच्या चुना या ठिकाणी आपण घ्यायच्या आहे.
आता आपल्या चून 4 आल्या तर 4च्या नंतर जी आपली आहे तिच्या क्रॉसला दुसऱ्या 4 घ्यायच्या किंवा 5 आल्या तर तिच्या क्रॉसला 5 घ्यायच्या. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करून घेतली. आता खाली आपल्याला काय करायचे, एकदम जवळ घेत आपल्याला ही शिलाई करायची आहे. पुन्हा बघूया, व्यवस्थित एकसारखं आपण खाली घेतले. अशा पद्धतीने त्यावरती शिलाई करायची. आता हिची बाजू क्रॉसमध्ये घ्यायची, दुसरीकडली बाजू क्रॉसमध्ये घ्यायची. झटपट होणारी ही बाही आहे आणि अगदी नवीन पॅटर्नमधली. याच्यापेक्षा तुम्ही अंतर जवळ घेऊ शकता यापेक्षाही. आता आपल्याला आतमध्ये ठेवून काय करायचं आहे, त्यावरती अस्तरचा जो भाग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. बरोबर आलाय काय, बरोबर आलाय. आता इथे तुम्ही प्रेस पण करू शकता. या पद्धतीने ठेवायचे आणि शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना आतली बाजू पकडूया, म्हणजे लक्षात येईल आपल्याला शिलाई कशी करायची. इथे बघा खाली कपडा गेलाय आपला आणि अस्तरचा कपडा सरळ असल्यामुळे बरोबर या ठिकाणी आपल्याला तो व्यवस्थित करता आलेला आहे. नाहीतर मग आपल्याला काय होतंय, खालीवर होऊन जातो. त्यानंतर वरती पण शिलाई करून घ्यायची लगेच. वरच्या बाजूची शिलाई झाल्यानंतर उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपली वरची बाहीचा जो भाग आहे तो झालाय. आता आपल्याला काठाचा भाग बघायचा आहे. इथे अस्तर आपण घेतलं होतं. आता आपण अस्तर जे आहे ते काठावर ठेवलं आणि शिलाई करून घ्यायची दोन्ही बाजूला. त्यानंतर जो कपडा आहे तो बाहेर घ्यायचा आहे काढून. तर अशा पद्धतीने आपला काठ तयार झाला. त्यावरती पुन्हा एक फिनिशिंगसाठी शिलाई.
तर अशा पद्धतीने आपला काठ या ठिकाणी तयार झालेला आहे. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीवर ठेवायचं आहे. बघा, जी डिझाईनची बाही आपण तयार केली त्यावरती ठेवायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला चेक करायचे 10.5ची बाही आहे की नाही. जर असेल तर काय हरकत नाही, नसेल तर वरती काठ सरकवायचं आहे. आता इथे बरोबर चेक करून घेतले, शिलाईसाठी वरती अर्धा इंच अंतर ठेवले आणि आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली बाही जी आहे किती सुंदर या ठिकाणी तयार झालेली आहे. दोन्ही बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करायच्या आहे. दोन्ही पण बाह्या बनवल्या ह्याच पद्धतीने. दुसरी बाही बघूया. सेम तीच पद्धत इकडे घ्यायची आहे. आपण जसं तिकडं पद्धत वापरली तीच पद्धत आपण इकडेही वापरायची आहे. सेम तीच पद्धत. खालची बाजू आहे ती जवळजवळ घ्यायची एकदम. तर आपला जो बाहीचा भाग आहे तो झाला आहे. आता बरोबर आपण इथे मध्यावरती ठेवूया आणि आतल्या बाजूला ठेवून शिलाई करूया. व्यवस्थित एकसारखा कपडा करायचा आहे आणि मग त्यानंतर आपण शिलाई चालू करणार आहोत. व्यवस्थित शिलाई झाल्यानंतर आपण काठाचा जो भाग आहे तो लावणार आहोत. कपडा कट झालाय. बरोबर मध्यावरती आपण खुणा करून ठेवूया म्हणजे लक्षात येईल. जर तुमच्या खुणा ज्या चून आहे त्या खुणाच्या जर एकदम जवळ येत असेल तर तुम्ही अंतर वाढवू शकता बरं का. काही ना कधी कधी बाही पुरत नाही तेव्हा त्यांनी अंतर थोडंसं ठेवून ठेवून या ठिकाणी शिलाई करायची. आपण जवळ ठेवले तर ते अंतर ठेवून तुम्ही शिलाई करू शकता.
सेम त्याच पद्धतीने काठ पण आपण लावून घेणार आहोत. पुन्हा उलट पालट. व्यवस्थित प्लेन करून त्यावरती शिलाई. आता बरोबर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, उंची बघायची. 10.5 वरती अर्धा इंच शिवण्यासाठी अशा पद्धतीने व्यवस्थित त्यावरती शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाह्या आपल्या या ठिकाणी तयार आहे डिझायनर. तुम्ही मध्यभागी छोटासा पॅच, लटकन किंवा मण्यांची हे करून गोल राऊंड करून ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने बटन छोटंसं लावू शकता, पॅच लावू शकता. दोन्ही बाह्या झालेल्या आहेत तयार. आता आपल्याला जोडायचे आहे. जोडताना खोल जो भाग आहे तो आहे पुढील, फुगीर जो आहे तो आहे मागील. एकावर एक दोन्ही बाह्या ठेवायचे आणि चेक करायचे बरोबर आहे की नाही बरोबर आहे. थोडं मागे पुढे होत असेल एखादी बाही तर ती दोन्ही पण आपल्या एकसारख्याच आपल्या आल्या पाहिजे, म्हणजे जोडायच्या वेळेस अडचण येत नाही.
एकसारख्या.
आता शोल्डर जोडायचे बघा, मागील भाग म्हटलं का फुगीर भाग आला पाहिजे बाहीचा आणि खोल भाग हा पुढील असतो. अशा पद्धतीने चेक करायचे बरोबर आणि या ठिकाणी बाही जोडायची. तर मध्यापासून सुरुवात करूया, म्हणजे जो सेंटर आहे तो बरोबर येतो. साधारणतः अर्धा इंचालाही थोडीशी एक रेष कमी अशी माझी शिलाई आहे. शिलाई जर तुम्ही एक सारखीच ठेवली तर ब्लाऊज कधीच तुमचा चुकणार नाही. दोन्ही बाह्या ह्याच पद्धतीने आपण जोडून घेणार आहोत. इथे फिटिंगसाठी खून करायची आहे. वरती 9.5 खाली 7.5 इंच, इथे 9.5 इथे 7.5 इंच, 7.5 7.5 15, इथे मी 15.5 करत आहे, म्हणजे 31 कमर आहे बरोबर होईल. तर मग 7.5च्या तिथे 7.75 पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे 31 होईल बरोबर. आता इथे आपण काय केले, आतल्याच बाजूने मी फिटिंग करत आहे कारण मला इथे इंटरलॉक मारायचं आहे. तुमच्याकडे इंटरलॉक नसेल तुम्ही काय करा, सुईच्या बाजूने शिलाई करून मग आतल्या बाजूला शिलाई करा, म्हणजे काय होईल व्यवस्थित फिटिंग या ठिकाणी बसेल. मध्यावरती 6.5 आणि खाली 5.5 या पद्धतीने आपण 3 ते 4 शिलाई शेजारी शेजारी देऊन घ्यायची आहे.
पुन्हा बघू शकता फिटिंग कशी. ज्या खुणा केल्या त्या खुणा एकमेकांवर ठेवायच्या आहे आणि या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची आहे. 38 साईजचा एकदम परफेक्ट मापासोबत आपला हा ब्लाऊज होता. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर याची शिलाई मी घेतलेली आहे 650. तुम्ही 600 पण घेऊ शकता, 550 पण घेऊ शकता, 500 पण घेऊ शकता. तुमच्या एरियानुसार तुम्ही तुमची शिलाई घेऊ शकता. असं नाही की इतकी घेतली किंवा तितकी घेतली. तर अशा पद्धतीने एवढी शिलाई मी घेतलेली आहे. फक्त सांगण्याचं कारण एवढंच आहे की काही कमेंटमध्ये मला विचारलं जातं की शिलाई किती घेतली, त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान डिझायनर ब्लाऊज तयार आहे. नक्की ट्राय करा, किती सुंदर दिसतोय बघू शकता तुम्ही. प्रिन्स कट आकार पण आपला किती छान या ठिकाणी तयार झालेला आहे. Thank you so much माझी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. इथे बघूया 19 बरोबर आहे 38 आणि इथे किती आहे 15.5 म्हणजे 31 इंच बरोबर या ठिकाणी कमर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान मस्तच प्रिन्स कटचा डिझायनर ब्लाऊज या ठिकाणी तयार आहे.